अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मागील कित्येक वर्षापासून आरक्षणाच्या मागणीसाठी ठिकठिकाणी आंदोलने, निदर्शने, मोर्चे करत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आज अखेर यश आलंय. राज्य सरकारने मराठा आरक्षणासाठी आज अध्यादेश काढत मराठा आरक्षणाची घोषणा केली. यामुळे संपूर्ण राज्यभरात एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. त्याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या घरी सुद्धा आनंदमय वातावरण आहे. या प्रसंगी त्यांच्या पत्नी व मुलांनी सरकारचे आभार मानत मनोज जरांगे पाटील यांचे सुद्धा अभिनंदन केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी शब्द दिला होता की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत घरी येणार नाही आणि तो शब्द आज पूर्ण केलाय व जेव्हा ते घरी येतील त्यावेळी त्यांचं जंगी स्वागत केलं जाईल असं मनोज जरांगे पाटील यांच्या पत्नी व मुले यांनी सांगितलंय.
सरकारचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद पण व्यक्त करतो की तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या आणि पप्पाचं बी खूप खूप अभिनंदन. पप्पांनी या लढ्याला इथून जे 29 ऑगस्टला बोलले होते की मी आरक्षण आणूनच दाखवील आणि ते आणल्याबद्दल पप्पाचे पण खूप खूप अभिनंदन. म्हणजे मी खूप वाट पाहतोय, ज्या दिवशी पप्पा घरी येतील त्या दिवशी पप्पाचं आम्ही असं स्वागत करू की संपूर्ण महाराष्ट्र बघत बसेल आणि तो विजय दिवस असा राहील की संपूर्ण महाराष्ट्राला पण त्या दिवसाचा अभिमान वाटेल म्हणजे वाटेल.
आरक्षण खूप दिवसा 70 वर्षांचा लढा आज कुठेतरी सार्थ ठरतोय आणि सरकारचे खूप खूप आभार की त्यांनी आरक्षण दिल्याबद्दल, त्यांनी पप्पांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या त्याबद्दल पण सरकारचे खूप खूप आभार. आणि आता एवढीच प्रतीक्षा आहे की पप्पांनी लवकरात लवकर घरी यावे.
आता भावना शब्दात सांगता येणार नाही, इतका आनंद झाला. सरकारने म्हणजे जे आतापर्यंत 70 वर्ष झालं चालू होतं ह्या आरक्षणासाठी, तर आज न्याय मिळाला, त्याबद्दल शब्दच नाही सांगायला, इतका आनंद झाला.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.